बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी प्रज्ञा आणि सुरुवातीलाच बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. इथे घाटीतील नर्सिंग कॉलेजमधील तिसऱ्या सत्राच्या 19 विद्यार्थ्यांची रॅगिंग करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी घाटी प्रशासनाकडून चौथ्या आणि पाचव्या सत्राच्या 11 विद्यार्थ्यांना एका सत्रासाठी सस्पेंड करण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. त्यांना वसतिगृहातूनही बाहेर काढण्यात आलंय, अशी माहिती घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. संभाजीनगरमध्ये 19 विद्यार्थ्यांचं रॅगिंग करण्यात आलेलं आहे. घाटीतल्या नर्सिंग कॉलेजमधला हा धक्कादायक प्रकार आहे आणि याच प्रकरणामध्ये तब्बल 11 विद्यार्थ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना शिवीगाळ आणि मारहाण झाल्याचंही समोर आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, नेमका काय हा प्रकार, कधीपासून सुरू होतं रॅगिंग?
प्रज्ञा, घाटी प्रशासनातील एका तरुणाला मारहाण झाली होती आणि हा प्रकार सुरक्षा रक्षकाच्या लक्षात आल्यानंतर सगळं प्रकरण घाटी प्रशासनाकडे गेलं आणि हे सगळं प्रकरण बाहेर आलं. नंतर या सर्व प्रकरणाची चौकशी केली असता तिसऱ्या सत्रातील 19 विद्यार्थ्यांचं रॅगिंग झाल्याचं आरोप झाला आणि या सगळ्या आरोपानंतर घाटी प्रशासनाने चौकशी लावली होती आणि या सगळ्या चौकशीचा अहवाल आता समोर आला आहे, ज्यात चौथ्या आणि पाचव्या सत्राच्या विद्यार्थ्यांनी जे आहे तर 11 विद्यार्थ्यांचं जे आहे हे विद्यार्थ्यांची जे आहे 19 विद्यार्थ्यांचं रॅगिंग केलं होतं आणि या सगळ्या अहवालानंतर आता 11 विद्यार्थ्यांना जे आहे तर निलंबित करण्यात आलेलं आहे 1 वर्षासाठी आणि सोबतच घाटी परिसरात जे विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे तिथे राहण्यास देखील त्यांना मनाई करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणानंतर जे घाटी प्रशासन आहे किंवा घाटी परिसर आहे, जे अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात, एकच खळबळ उडाली आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून या घाटी प्रशासन असे रॅगिंगचे प्रकार घडत असल्याचा आरोप होत होता, चर्चा होती. यापूर्वी देखील अशा घटना समोर आल्या होत्या, मात्र आता पुन्हा एकदा रॅगिंगचा प्रकार घाटी नर्सिंग कॉलेजमध्ये समोर आल्याने खळबळ उडालेली आहे आणि याची दखल घेत तात्काळ जे आहे तर घाटी प्रशासनाने ज्या विद्यार्थ्यांनी रॅगिंग केली होती त्यांच्यावर कारवाई देखील केलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.